काम कॅमेरा पुसला का?
गाईज, चला, एक मिनिट बाकी आपण. तिने मला फोटो.
हम भी अगर बच्चे होते, नाम हमारा होता बबलू डबलू. हा ना, तू आला. नो, खास बर्थडे साठी माझ्या जॉय आलेला आहे. Joy in the house, sorry, Joy in the दुकान.
तू अगोदरपासून मला तू तिकडं आधी घेतलेलं, आधी कोणतं घेतलं नाही?
आता येताना नाही घेतलं, तूच घेतला ना रे मूर्खा माणसं.
ते एंट्री का? मला वाटलं आधी इंट्रो घेतला मी.
अरे तूच घेतला रे.
हा, मी इंट्रो घेतला माहिती मला. कोणतं होती तुम्हाला सिटी सेंटरची इथला?
सो मित्रांनो, स्वागत आहे आख्या जाधवच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि यांचं डिस्कशन चाललंय की अस्मिता मॅडम पण ब्लॉग बनवत ते, पण त्यांनी जवळजवळ मला वाटतंय 5-6 ब्लॉग बनवून झालेले आहेत, पण त्यातला अजूनपर्यंत एक पण पोस्ट झालेला नाही आहे. तर त्यांचं डिस्कशन चाललंय की बाबा आजचा ब्लॉग कुठपर्यंत आलाय, कसा आलाय, त्याच्यामध्ये काय करायचं, या सगळ्या गोष्टी जरा ते डिस्कस करत होते. काय वाटतंय तुम्हाला, होईल मॅडम तुमचा ब्लॉग? कारण तुम्ही आदित्यच्या ब्लॉगमध्ये म्हणला की माझं नवीन ब्लॉग येतोय.
101%.
तूच बोलला.
बरं ठीक आहे, नंतर माझ्या बड्डेचा पण एक ब्लॉग काढला होता, तो पण नाही तुम्ही पोस्ट केला.
अरे बर्थडेचा एक काढला, बर्थडे तर येऊ दे, अजून बर्थडे झालाच ना तर कसं काय काढू?
तुझ्या बड्डेचा पण एक तू काढला होता.
माझ्या बर्थडेचा नाही काढला, माझ्या बर्थडेचं सगळं तूच टाकून दिलं.
अरे काय टाकून दिलं, एकच फुटेज होतं आणि ते माझं होतं.
हा नाही, याला काढायला लावलं होतं मी.
अरे बापरे,
ऐसा क्या हो गया तो.
ह्याच्यासाठी मी खास ह्याच्यावर मी निषेध जाहीर करतो. माझे फुटेज इथं चोरले जाण्याची आता प्रक्रिया सुरू झालेली आहे. असा विषय, माझ्या फुटेजला हिचं फुटेज ही म्हणते, माहिती का. जाऊ द्या, पण तुम्हाला एक सांगू का आज आनंदाची गोष्ट की उद्या माझा बड्डे आणि अस्मिता मला आता गिफ्ट घेऊन देणार आहे.
चला चला.
हो हो.
घेऊन देणार ना? हे असं फुकटचं गिफ्ट घेणं म्हणजे किती आनंदाची गोष्ट आहे, तुम्हाला काय सांगू. आता आम्ही चाललोय खाली, बाकीचं कंटिन्यू आपण गाडीमध्ये करू. अस्मिता मॅडमला भूक लागलेली आहे आणि त्यांना आता मोमोज खायचे तिकडचे, पण मोमोज व्हेज मोमोज आहेत का? तुम्हाला व्हेज किती तुम्ही असे निर्गुण लोक आहात जे चिकन खाता आणि हे करता का?
तू सांगतोयस मला, तू सांगतोय.
मी सांगतोय म्हणजे मीच सांगतोय, मीच सांगतोय.
अरे आमच्या घरी प्युअर व्हेजिटेरियन आहे, तुझ्या घरी सगळे नॉनव्हेज आहे.
मग बघ तुला किती वाईट वाटायला पाहिजे.
आबा, आमचं तुमचं पाहिजे, आमचं तुमचं करते.
हा हा, अरे
हा, लय रे, लय रे.
अरे भाई, ये मेरा भाई है क्या?
त्या दिवशी पण असंच केलं तिने आमचं तुमचं.
ओ ओ,
त्या दिवशी पण मला आता पण सकाळी आलो काहीतरी अशीच म्हणले आमचं तुमचं केलं. लय असं करायला लागले.
ती ही करत होती.
हा नाही, ही पण करत होती मला.
गाईज ऐकू नका याचा, हा खोटं बोलतोय, असं काहीच नाही बोलली. हे फक्त शब्द पकडताय माझे काही.
अरे
नाही,
शब्द पकडताय म्हणजे कुणी पकडले शब्द?
ते सगळं ठीक आहे भाई.
तू सोडते म्हणून पकडतोय आम्ही.
काय पण नको बोलू स्वतःचे.
चल तुला चिकन मोमोज खायला घेऊन जातो.
हा ए साक्षी, तुला काय खायचंय?
काय घ्यायचंय साक्षी?
मोमोज.
हा तुम्हाला पोरींना मोमोज आणि पाणीपुरी का आवडते पण?
मोमोज.
ते तसेच येणार.
पाणीपुरी जास्त आवडती मुलींना, मोमोज नाही.
त्याच्यामुळं पाणीपुरीवाले आमिर झालेत आजकाल.
हा,
चला, चिकन मोमोज शोधतो. फायनली अस्मिता मॅडमला मोमोज, चिकन मोमोज भेटलेले आहेत. काय म्हणणे आता मॅडम तुमचं? चिकन मोमोज या ठिकाणी तुम्हाला भेटलेले आहेत.
खूप आनंद झालेला आहे रात्री खाण्यात.
मला वाटलं फुकून देतोय, सोड सोड, डायरेक्ट घेतलंय.
मेवणी कमी ना बरं, तुला मेवणी नाही रे.
अरे भावा,
चिकन मोमोजसाठी आम्हाला एक तास फिरावं लागलं आणि त्यानंतर आम्हाला चिकन मोमोज भेटले या ठिकाणी.
भेटलेले आहे.
भेटलेले आहे चिकन मोमोज. आता यानंतर ना शॉपवर जायचंय, शॉपवर जायचंय आणि त्यानंतर ना सानिका येते वाढदिवसाच्या शुभेच्छा आम्हाला देण्यासाठी, हॅपी बर्थडे टू मी असं.
बघा, माझा नवरा किती चांगला आहे.
हा, काय म्हणले ते बोल ना परत आता मला, ते ते ब्लॉगमध्ये पाहिजे, बोल ना.
बोल रे, बोल.
बघा, माझा नवरा किती चांगला आहे.
भारी छान.
एक तास शोधून मोमोज चिकनचे.
वा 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 वा. आणि बघा माझी बायको किती वाईट आहे, एकटीच बसवते, मला दिलं द्यायला नाही.
हा ना, बिचारा म्हण ना काय बी काय झालं?
मन ग मन, अब बोल रही देखो.
ए, खाय ना.
काय नाही ब्लॉग मध्ये
छान आहे, छान आहे.
म्हणतात मोमो मोमोज
मैं मोमो मोमो.
खातो आणि लोक खाऊन टाकते. साक्षी, काय म्हणणं, कसं वाटतं पुन्हा आमचं?
एकदम भारी. फक्त दुपारचं नाही भारी, संध्याकाळचं भारी. ऊन ऊन भरपूर.
संध्याकाळी भारी वाटतं ना? ऊन भरपूर भारी वाटतं ना. पण साक्षी माझ्या बर्थडे निमित्त आली नाशिकवरून इकडं पुण्याला. काय बोलायचं अजून?
Happy birthday in advance.
Advance ॲडव्हान्स नाही झालं तिकडं.
अरे कुठे Thank you.
काहीच तास बाकी आहे, 2 तास.
ॲडव्हान्स नाहीये. तू कुठे बोल.
चालेल.
डबल वी. चलो कंटिन्यू करू. तर मित्रांनो, आता ऑफिसमध्ये आलेलो आहे आणि अस्मिताने मला एक मस्तपैकी गिफ्ट घेतले. म्हणजे हे एकदम प्रॉपर वाला ते गिफ्ट नाही, एक एक्स्ट्रा गिफ्ट दिले मला तिने मस्त मला घेऊन गेले आता आणि मस्त गिफ्ट दिले. काय आहे मॅडम गिफ्ट काय?
गिफ्ट इकडे.
काय गिफ्ट दाखवा.
गिफ्ट आहे हे, गिफ्ट उद्या समजेल.
खोला बरं ते जरा फक्त.
ब्लेझर आहे, पण ते उद्या रिव्हील करेल मी.
ओके, पण मी उद्या घालायचं का ते
संध्याकाळी घालायचं तुला.
ब्लेझर उद्या?
येस.
बघा, म्हणजे आयुष्यात तुम्ही लक्षात घ्या, लग्न बिग्न हे असं केल्यानंतर तुमच्या आयुष्यात चेंज होऊ शकतो. म्हणजे जे तुम्ही टी शर्ट बी शर्टवर बर्थडे करता ते तुमचे ब्लेझर होऊ शकतो, लक्षात घ्या.
अरे,
फक्त बायको पैशावाली भेटली ना तर काम 25 आहे, लक्षात घ्या तुम्ही ते सगळी गोष्ट. काय म्हणणे भाऊ तुझं?
हो, बरोबर आहे तुझं सगळं म्हणतो.
बरोबर आहे. ऐश्वर्याचा पण आता बर्थडे आलाय, पण ऐश्वर्याला आता गिफ्ट भेटणार नाही डायरेक्ट.
आम्हाला नाही भेटत बर्थडेला गिफ्ट.
हा, यावेळेस सगळ्यात मोठं गिफ्ट तुला.
अरे काय?
बस दिला दिला काम 25.
नाही रे, देतो रे.
काय म्हणायचं अस्मिता, काय माझा बर्थडेच्या विशेष तू काय करणार आहेस यावेळेस असं?
ते आता सांगू कशाला, ते उद्या बघतील ना ब्लॉग मध्ये. माझ्या पण बघतील आणि तुझ्या पण बघतील.
तर तुझा मी काय म्हणतो, तुझा ब्लॉग फायनली येईल का पण? कारण की दोन ब्लॉग ऍक्च्युली तू काढलेत पण ते आले नाहीयेत.
अरे, ते असं झालं की सगळे बोलले की आकाशच्या बर्थडेचा बनव पहिला ब्लॉग.
आता आकाश, तुम्ही कुणाचा ब्लॉग बघणार, माझा का अस्मिताचा? दोघांचा बघा. तिचे वेगवेगळे फुटेजेस आहेत जे तिने खूप मेहनत करून आता काढते सध्या, त्यामुळं. आणि
बाबा, मला माहिती नाही, मी पहिल्यांदा ब्लॉग करते, मग थोडंफार मिस्टेक असणार, तुम्ही समजून घ्या.
आणि ते मला काय म्हणले माहिती का?
मी सुधारायचा प्रयत्न करेन.
ते मला म्हणले की मी ब्लॉग काढते सगळा आणि नंतर ना मग लाईनअप लावून ठेवते, तू एडिट करून दे. आणि तुझे एवढे कट्स आहेत छोटे छोटे, मी म्हणलं बाबा तुझं तूच कर, मी काय करत नाही.
हा.
बाकीचं तर काम मला सांगते. आता हिच्या ब्लॉगचं पण काम आहे मला सांगायला लागले मॅडम.
का रे, घरी घरी कापणार आहे का?
चलो आता सानिका थोडासा उशीर येते, मग पोरांनी एक केक आणलाय, तो फक्त एक कापून घेतो मस्तपैकी.
हा, काय
आणि खूप लोकांचे बर्थडेसाठी आत्ताच फोन येत आहेत, त्यामुळं जरा विषय एकदम जोरात आहे.
आज कोणीच आणला नाही, आता इथं खाली आणायला सांग.
सो मी जर कुणाचा फोन उचलला नसेल किंवा बघितलं नसेल किंवा इग्नोर झाला असेल चुकून, तर मित्रांनो सॉरी, पण तुमच्या सगळ्या शुभेच्छा माझ्यापर्यंत पोहोचतायत.
नाही आता येतो ना, घरी केक कट करून.
लव you. आता केक कापून घेऊया.
गाईड चला, एक मिनिट बाकी आपण. Happy birthday,
12 वाजले का?
Birthday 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 wishes.
happy birthday. खूप मोठा हो, खूप पुढे जा, खूप तरक्की कर आयुष्यात, खूप मेहनत कर.
आणि मला खर्चाला पैसे दे.
तुझ्या नाही रे, सगळ्या मेहनतला यश मिळो आणि अजून खूप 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 पुढे जा.
यश मिळो.
And thank you so much.
वा, love you.
असा नवरा मला भेटलेला आहे.
मस्का लावते, मस्का लावते वाटतंय.
मस्करी लावते.
पार्टीचा काय विषय?
पार्टीचा विषय होणार, विषय पार्टीचा होणार उद्या.
उद्या
उद्या चालणे पार्टीचं नियोजन लावलेलं आहे मस्तपैकी. प्रत्येकाने आपापल्या घरी जायचं जेवायला. आता सगळेजण आले नाहीत, आता मस्तपैकी आम्ही केक कापून घेतो.
वाजले ना 12.
वाजले.
तुझं गिफ्ट, तुझं सरप्राईज सगळं उद्या तुला भेटणार आहे. बर्थडे विश पण छान असं मी उद्या तुला एकदम व्यवस्थित विश करणार आहे.
ओके, म्हणजे हा ब्लॉग बघून उद्याचा ब्लॉग ते त्यांना बघायचा असं म्हणणं आहे तुझं.
येस, याच्यात थोडंसंच आहे, मी जास्त नाही बोलणार.
ओके, याच्यात थोडंसंच जास्त.
उद्या सगळं काही.
उद्या सगळं काय big blast on today, sorry काय
yes.
टुमॉरो.
टुमॉरो, टुमॉरो टुमॉरो टुडेच आहे ना आज, टुडे मध्ये होणार ना टुडे.
हा, टुडे टुडे. हा,
अरे हा, आज.
तुम्हाला म्हणून म्हणतो इंग्लिश जरा सुधरा, ग्रामर चुकतंय तुमचं.
सॉरी सॉरी, नाही क्लास लावायचा जाऊ.
हा,
कॉल येतोय,
लाव लाव तिथं पटक फिलिप्स मध्ये लाव.
इंग्लिशच वांदे.
कॉल येतोय हिंदवी.
हिंदवीचा पण फोन येतोय मला, कारण की तिचा माझा बर्थडे एक दिवस मागं पुढं असतो. आत्ता माझा असतो, नंतर म्हणजे 10 तारीख 11 तारखेला तिचा असतो आणि 12ला माझा असतो, म्हणून तिने फोन केलाय.
झाला तिचा.
आणि आता ती लोणावळ्यात येणार, आज केक कापायला मी जाणार होतो.
Happy birthday to you, happy birthday to you. आता दिवसभर मी तुला असंच करणार.
नवरा
हिच्या बर्थडेला असंच केलं होतं ना मी. काय झालं की हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे,
हा ना, हा तेव्हा चाललं तिथं.
हा.
हा त्यामुळं मला असं केअर करते ते.
मी पण असंच करणार तुला दिवसभर. Happy birthday,
बर बर.
चला Cake कापूया.
happy birthday.
भाऊ, वाढदिवसाच्या शुभेच्छा.
अरे तुम्ही पण करा ना.
खूप मोठा हो, पार्टी दे, खूप मोठी पार्टी दे.
Happy birthday.
Happy birthday, happy birthday बाबा, happy birthday, happy birthday,
आणि एंड एंड खूप मोठे party.
भाऊला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
अरे तुझा बर्थडे.
birthday, happy birthday.
Happy birthday भाऊला, हॅपी बर्थडे.
बर्थडे आहे भावाचा, जल्लोष साऱ्या गावाचा. पार्टी नाही देणार मी, आंबट सगळी होणार ही.
हा, चालूच आहे.
हॅलो, धन्यवाद धन्यवाद. न विसरता तुमचा फोन आलेला आहे इकडे या ठिकाणी. तुमचा फोन आम्ही, तुम्ही नाही आला तरी आम्ही ब्लॉग मध्ये तुमचा फोन घेतलेला आहे.
हा, म्हणून मी कट केला, परत लावला, मग आवाज पण येत नव्हता. तुला पण वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा बिलेटेड, कारण की जसं सांगितलं असं हिंदूचा बर्थडे असतो 11ला, माझा असतो 12ला. येस, आणि आम्ही दोघं पण आणि आम्ही दोघं पण भाऊ बहीण कुणालाच पार्टी देत नाही.
हा, आम्ही दोघं भाऊ बहीण आता एकमेकांना उद्या पार्टी देणार आहे. कबूल करा ब्लॉग मध्ये आणि ते नाही तर मी प्रूफ सहित ब्लॉग टाकेन.
<laughs> चालेल चालेल, चलो, thank you. चालेल, हा, चालेल चालेल. Hello, thank you, thank you. पण तुम्हाला मी हे ब्लॉग मध्ये दाखवतोय की तुम्ही आले नाहीयेत अजून.
अरे, आम्ही गाडीत आहे, गाडीत जॉय येतोय सगळे.
बर बर, या या, लवकर या, लवकर या. चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे, या. हा, बडा प्यारा, मुन्नी का दुलारा. ए ए, अरे कुणी दिला ह्याच्या हातात मोबाईल? अरे असलं केलाय मोबाईल ह्यांनी त्यांनी. चला.
ए, अरे माचीस दे, लक्ष्मण.
ए मुन्ना बडा प्यारा.
जा इकडे, मी तुला
चला. हम भी अगर बच्चे होते, नाम हमारा होता बबलू डबलू, खाने को मिलते लड्डू.
हा, चला.
अरे दुनिया.
ए, व्हिडिओ व्हिडिओ काढ. काका उठा. नाही रे भाई, पैसे दिले भाई. ए भाऊ, फोटो काढ रे.
फोटो भी, फोटो भी.
मोकळा संडे नाही, फॅमिली.
Birthday, happy birthday.
तुझा मला
तू पण घाल, तुझा पण बर्थडे आज. हॅलो. धन्यवाद धन्यवाद.
युके युके. ए भाऊ.
हा ना, तू आहे. फोन आला ना, लाईव्ह व्हिडिओ कॉल है, पब्लिक देख रहे, जनता देख रहे इधर. 100% पण लगेच वाढदिवसाच्या डायरेक्ट शुभेच्छा. धन्यवाद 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 भाऊ, धन्यवाद. 24-25 झाला असेल आठवण आता.
ए, याचा बूट भेटला का?
आदित्य आणि विसल्या बड्डेला येऊ नाही शकले, आता ते बाहेर आहेत, त्यामुळं त्यांनी आपल्याला व्हिडिओ कॉल केला, मस्त गेलं, भारी वाटलं. आणि ऋषा पण गोव्यामध्ये, त्याच्या इथं रेंज नाही, पण भाऊचं पण आपल्याला खाऊन फोन येऊन गेलेले आहेत. हे बघा, भाऊचे पण आपल्याला खाऊन फोन येऊन गेला. सगळ्यात पहिले ऋषाचाच फोन आला, दिसला का? सगळ्यात पहिले ऋषाचा फोन आला. लव यू मित्रांनो. आता घरी जातो केक कापायला, घरनं फोन यायला लागला.
बर्थडे बॉल मिल गएगा.
मम्मी का दुलारा, बडा प्यारा, मम्मी का दुलारा. मित्रांनो, माझ्या वाढदिवसानिमित्त दादाने मला ही गाडी गिफ्ट केली आहे. धूम मचाले टाना ना ना. उद्या ना, उद्या डायरेक्ट लाल कापड होतं, डायरेक्ट आम्ही असं वाढलं होतं टाना ना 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 धूम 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 धूम. हा, मित्र आला.
अरे, नंबर प्लेट पडली.
आयला गरिबी तरी पाठवून सोडला ना, बरोबर तुझी खर्च वाढला. Happy birthday.
पुढचं पण की.
तुम्ही चारा फक्त. मला तिने मला फोटोग्राफरला अपॉइंट केलं.
हा, चला. Happy birthday. Cake बरीला.
मी आता म्हणलं येतात.
आता जबरदस्त बर्थडे चाललाय. आमची सिस्टर पण आलेली आहे आणि हिने क्राऊन घातलेला आहे, पण तो आवेच आहे तुम्हाला. इस क्राउन की जरूरत नहीं, क्योंकि आपण कोण है?
किंग.
या, चला. अरे, पहिले से. चला आहे, चलो.
क्रीम नाही चांगलं.
Happy birthday. आलेला आहे बर्थडे आणि आता तुम्हाला मी दाखवतो आपले सगळे मित्र परिवार, आपलं नवीन शॉप तुम्हाला दाखवतो. कसं वाटलं तुम्हाला आमचं नवीन शॉपचं सांगा कसं आहे. उद्या परवा आम्ही स्टार्ट करणार आहे आता. ओपनिंग करणार नाही, बहुत खर्चा होता उसमें. ओपनिंग का धंदा बंद कर दिया हमने. कसं वाटलं नवीन शॉप, कसं वाटलं आपलं?
मागच्या वेळेस आलतो त्या वरचं बघितलेलं, आता खालचं.
सानिका जेव्हा जेव्हा येते तेव्हा तेव्हा मी काही ना काहीतरी तिला नवीन दाखवतच असतो. माझं असं म्हणणं आहे की सानिकाने दर 15 दिवसात, एक महिन्यात इकडे एक राऊंड मारा पाहिजे. म्हणजे कसं आहे की आता नवीन दुकान आहे तर काय ना काहीतरी होतंय. जसं आमच्या घरी चार पाच लक्ष्मी आहे, ही आहे आमच्या अस्मिता आहे, मम्मी आहे.
डेंजर आजारी, मग अशी मी त्याला फोन
हिला पण तरी पण ते आलेले. त्याचबरोबर आमचे करण दादा स्वतः इकडं.
झालं झालं.
तुम्हाला खोटं नाही बोलत, माझा भाऊ मला काय म्हणला माहिती का, गिफ्ट बर्थडेला BMW देणार.
आधीच आहे आता.
हा, मी म्हणलं नको नको दादा, म्हणलं काय तुझी काय आपली काय, नाही नाही घेऊच म्हणत होता. मी म्हणलं नको नको नको, जरा आवाज आला नाही. परत म्हणलं नाही नाही घेत नाही तर मी बोलणार नाही. मग कसं बसं मी त्याला समजावून काय विषय नाही, नाही तर BMW होतीच आज. हो, दादा.
होतीच, होतीच. त्याला म्हणलं आज फक्त पेमेंट करू नको, उद्या पेमेंट कर.
वा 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 वा, जमले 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 जमले, वा वा, जमले जमले. सो चला गाईज, बर्थडे झालेला आहे पूर्ण. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा मला स्वतःला. चलो, आम्ही करतो नाही बा. चलो.
आतमध्ये उडवता का नाही आला की ते खराब झालं असतं, त्याच्यामुळे मी आता उडवलं.
स्पायडरमॅन बनला भाऊ आता.
स्पायडरमॅन.
अरे दीवानो मुझे पहचानो कहा से या. अरे धागा रोल मध्ये नाही का, मम्मीने शिलाई मशीन आणले नाही का, जरा होऊन गेलं असतं नाही का, मम्मीच्या शिलाई मशीनला कामाला आलं असतं, मावशीने नाही का आत्ता घेतलं.
वरती खराब झाला.
सो मित्रांनो, खास बर्थडे साठी माझ्या जॉय आलेला आहे. Joy in the house, sorry Joy in the दुकान
शॉप.
भैया गलत करायला लागलाय तू.
पार्टी देणार नाही का आम्हाला?
पार्टी देणार तुला, दूध पण देणार आणि ते तुझे चिकन पण देणार.
चिकन. चला आम्ही येतो सगळे.
Okay okay okay.
सो मित्रांनो, फायनली आता संध्याकाळीचे म्हणजे जेवढे केक होते बड्डेच्या आधीचे किंवा 12 वाजल्यानंतरचे सगळे कापून वगैरे झालेले आहेत. घरचा केक पण लवकर कापला, कारण घरच्यांना माहिती आहे उद्या गावलो तर नाही तर काय विषय म्हणून. सो आता केक वगैरे कापून झालेले आहेत. काय म्हणणं आहे पोरांनो तुमचं?
पार्टीचं बघा तेवढं.
पार्टीचं बघणार आहे सगळं. तुमचं काय म्हणणं आहे?
पार्टी भाऊ तेवढे.
बघणार आहे पार्टीचं सगळ्यांनी, सगळ्यांकडून बघणार आहे मित्रांनो. यांच्याकडून पैसे घेऊन यांनाच पार्टी देण्याचं नियोजन मी लावलेलं आहे एकदम पद्धतशीरमध्ये. सो हा व्लॉग आज इथंच संपतोय आणि बड्डेचा प्रॉपर जो उद्याचा व्लॉग आहे म्हणजे 12 तारखेचा अख्खा डेमध्ये, तो तुम्हाला व्लॉग लगेच नेक्स्ट डे बघायला भेटेल, कारण की तुमचा भाऊ आत्ता लय सपासपमध्ये व्हिडिओ बनवायला लागला एकदम प्रॉपरमध्ये. विषय गोल, पृथ्वी गोल आहे. डायलॉग क्या था ना, क्या तुम्हारे भाई काय बर्थडे पार्टी को टोपी डाल के ये गिरा रे मेरे खिस्से को खड्डे. चला ठीक आहे, आता अशोक मामा इथं थांबलाय, पण अशोक मामा काय आता मूडमध्ये नाही, त्यामुळे त्याचेच क्लिप चालू जाणार आहे. चलो गाईज, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मूड चालू होती.
Love you guys, love you.